आज माझ्या मनाला खरंच खूप वाईट वाटतंय की बाबा मी हे काय करायला लागलोय, ही माझी मला ह्या गोष्टीची मला आज लाज वाटायला लागली की काल मी गेलतो रितूला आणायला माघारी, पण मला निम्यातच आईचा फोन आला, आरूला रडायला लागली, आरू तुझ्याशिवाय नाही राहू शकत, तू ये माघारी, ती काय ऐकणार आमचं. तर मी काय केलं, निम्म्या रस्त्यातून माघारी आलो. ही रितू तर काय, मी तिथे गेलो असतो तर रितू तर काय मला गावली नसती, हे मला माहिती आहे. अजून रितून मला काल कॉलही केला नाही. पण मला आज वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की काल मी माझ्या व्हिडिओच्या कमेंट चेक केल्या, तर त्याच्यामध्ये अशा कमेंट होत्या की बाबा मी असा या गोष्टी पैसे कमवण्यासाठी अजून मी फेमस होण्यासाठी करतोय. तर मित्रांनो, ही मी व्हिडिओ रितूसाठी नाही करत की बाबा रितू तू माघारी ये असं मी यांच्यासाठी नाही करत. मी हा व्हिडिओ फक्त माझ्या सबस्क्रायबरसाठी करतोय की मी जे करतोय ना, मी फक्त माझा संसार वाचवण्याचा एक प्रयत्न करतोय की बाबा ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून माझा संसार वाचवला जाईल. माझी बायको एक महिना झालं घर सोडून गेली, अजून हे दुःख काय नाही हे फक्त मलाच माहिती आहे. माझं दुःख हे मी व्हिडिओ काढून माझं दुःख मी वाटू शकत नाही कुणाला, किंवा माझं दुःख कुणाला कळणारही नाही. कसं आहे ना, मला तिने सगळीकडनं ब्लॉक केलं तर माझ्याकडनं फक्त एकच माझ्याकडे फक्त एकच माध्यम होतं, तो म्हणजे सोशल मीडिया. मी इकडून व्हिडिओ टाकला की तिकडून लगेच रितूचा व्हिडिओ पाडायचा. तर आज मला म्हणजे खूप मी कमेंट वाचल्या, अजून माझ्या मनाला इतकं लागलं ना की बोलायचं काम नाही. मी म्हटलं की बाबा मी हे काय करायला लागलोय. आज माझी मलाच माझी माझी स्वतःची लाज वाटायला लागली की बाबा मी सगळ्यांच्या नजरेत काय झालोय, की हा पैसे कमवण्यासाठी हे सगळं विषय करतोय, पैसे कमवण्यासाठी हा ह्याचा संसार रस्त्यावर मारतोय. तर मित्रांनो, ही मी पैसे कमवण्यासाठी नाही किंवा फेमस होण्यासाठी नाही. फेमस होण्यासाठी ह्या गोष्टी गरजेच्या नाहीत, कारण तर मी फेमस तर मी ऑलरेडी नाही आहे, अजून मला व्हायचं पण नाही आहे. काही फेमस होणं काही माझं ध्येय नाही. मला फक्त माझा संसार वाचवायचा होता. अहो, संसार वाचवणं गुन्हा आहे का हे तुम्ही मला सांगा. कारण तर जे मी काय करतोय ना, ती मी माझा संसार वाचवण्यासाठी करतोय की बाबा मी हे व्हिडिओ काढून टाकतोय. अजून मी ही व्हिडिओ काढून टाकला तर रितूला कुठं तर म्हणजे बाबा रितूला व्हिडिओमध्ये आरूचे हाल बघून किंवा माझे हाल बघून तिला म्हणजे असं म्हणजे वाईट वाटेल. अहो, त्या गोष्टीचं वाईट वाटून ती हाय असं म्हणजे तिच्या मनातला राग विसरून ती माघारी येईल. पण त्या ज्याचा त्याचा प्रश्न, तिच्या मनाला इतकं लागलंय की बाबा ती तिचं दुःख विसरू शकत नाही. अजून मी माझं दुःख इथं व्यक्त करतोय, इथं मला लोकांच्या कमेंट येते की हे सगळं तू खोटं करतोय, तुम्ही दोघं जण एकत्र आहात. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या घरी येऊन बघू शकता की मी आहे ना, माझ्या घरी खरंच रितू नाही आहे. ह्या गोष्टीचं मला खरंच वाईट वाटतंय. काल ती घर सोडून गेली, तिच्या आजोबा तिचं माहेर पण सोडून गेली काल ती. अजून कालच्यापासून तिचा व्हिडिओही पडला नाही. मी काल व्हिडिओ टाकला होता, अजून तिच्या मोबाईलवर आता फोन लावतोय तर तिचा मोबाईल स्विच ऑफ लागतोय.
अजून मला आईचा पण काल फोन आला की भैया आरू रडा लागली की तू जिथं असशील तिथनं माघारी ये, पोरगी काय रडायची थांबू नाही. तर मी तर माझ्या पुरीला अनाथ नाही ना बनवू शकत. किती जर केलं तर मला माझ्या पुरीबद्दल वाईट वाटतं. माझं तिच्यावर भरपूर प्रेम आहे. माझं म्हणजे कसं आहे ना, आपल्या बापाचं आपल्या मुलींवर प्रेम असतं हे तर तुम्हाला माहितीच आहे. आपल्या मुलीला काय झालं की आपल्या बापाचं काहीच कसं होतं कसं नाही हे माहितीच असेल. तर मला तिथं माझं मन दुखलं. मी आहे असं निम्म्या रस्त्यातून मी माघारी आलो. माघारी आणून बघितलं तर मग परत आरू आता मी आहे तर त्यामुळे शांत झोपली आहे. तर ती आता ती आत्ता झोपली पण नसती मी नसतो तर. कारण तर आईही नाही, अजून वडीलही नाही. हे दोघं जण नसल्यावर आपल्या लेकराला काय वाटतं ना हे त्याची त्यालाच माहीत असते. ज्याला आईबाप नाहीत ना त्याला ही गोष्ट नक्की समजेल. पण आज माझं खच्चीकरण खूप झालंय की मला हे ज्या वाईट कमेंट आलेत ना मित्रांनो, तुम्हाला मला फक्त एकच सांगायचं, मी या माध्यमातून माझा संसार वाचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी हे सगळं व्ह्यूजसाठी, पैशासाठी किंवा हे सगळं मी प्रसिद्ध होण्यासाठी किंवा फेमस होण्यासाठी हे सगळं नाटक करतोय, तर हे तुम्ही चुकीचं बोलताय. कारण तर ज्याचं त्याचं दुःख ज्याचे त्याला माहिती आहे. जी या दुःखातून गेले ना त्यालाच माझी फिलिंग कळू शकते. की सगळेच नाहीत बरं का, मी सगळ्यांनाच दोष करत नाही की बाबा माझ्या सबस्क्रायबरला. काही जण मला बोलले की दादा तुम्ही दुसरं लग्न करा. अहो काही जण बोलले दुसरं लग्न करू नका, सावत्र आई ती सावत्र आई असते. कारण जर सख्या आईची माया ही सावत्र आई देऊ शकत नाही. तर मी भरपूर जणांच्या कमेंट वाचल्या. अजून काही जणांना माझी ही गोष्ट खरी वाटते, काही जणांना माझी ही गोष्ट खोटी वाटते. तर त्याचा मला म्हणजे ही नाही राग नाही, पण मला कुठं तर माझ्या मनाला वाईट वाटलं की हे सगळे लोक जे मला कमेंट करतात ना ते बघून मला वाईट वाटलं. जे चांगल्या कमेंट करतात ना त्यांच्याबद्दल काय नाही बाबा, त्यांना खरं म्हणजे त्यांना माझं दुःख काय आहे ना ते त्यांनाच माहिती आहे. फक्त त्यांनी माझं दुःख अनुभवलंय. जे माणसं ह्या गोष्टीतून गेली ती ना त्यांनाच माझं दुःख कळेल. असं बाबा तुम्ही अंदाज नाही ना लावू शकत की खरंच माझ्यासोबत काय होतंय आणि तुम्ही माझं दुःख शेअरही नाही करू शकत. तर तुम्ही मला काय वाटतं, फक्त तुम्ही मला काय वाईट कमेंट करू नका. मी माझा संसार वाचवण्याचा मित्रांनो प्रयत्न करतोय की ह्या माध्यमातून माझा संसार वाचला जाईल. आता कसं आहे ना, माझ्याकडे फोनचाही ऑप्शन नाही आहे अजून. आता कालच्यापासून रितूचा व्हिडिओ पण येत नाही. रितू कुठं असेल, काय असेल, काय करते ती आत्ता, ह्या गोष्टी तर मला माहीत नाहीत ना. तर मला माझ्या पुरीसाठी, अजून पुरीला आईची माया भेटण्यासाठी मी या सगळ्या गोष्टी करतोय. मी मग आमच्या आरूसाठी या सगळ्या गोष्टी करतोय की बाबा थोडं तरी तुला काहीतरी वाटेल आणि ती माघारी येईल. पण कसं आहे ना, ही माझी म्हणजे मी जो प्रयत्न करतोय ना तो प्रयत्न माझा अयशस्वी ठरला आहे. कारण तर मी जी ह्या गोष्टी करतोय त्याच्यातून रितूला तर काय फरकच पडत नाही. तिने काल कसं म्हणजे जे काही ती वागली ती एकदम चुकीचं वागते. तिच्या घरच्यांना पण आता वाटतं की बाबा ती माझ्यापाशी यावं.
तिच्या घरचेही त्या गोष्टीसाठी तिला बोलले, पण त्या गोष्टीवर तिच्या घरचे तिला बोलले, त्या गोष्टीचा तिला राग आला, त्याच्यामुळे ती तिचं तिथलंही घर सोडून गेली. आता ती कुठे आहे काय ती मला माहीत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला कोणाला रितू दिसली तर मला नक्की कळवा DMला किंवा माझ्या मेलला मेसेज करून. कारण तर कसं नाही, मी हुडकून हुडकून तिला थकलोय. खूप लोकांनी तिला म्हणजे बघितलं पण असेल कुठेतरी. मला 2-3 जणांचे मेसेजही आले होते, दादा आज मी रितूला इथं बघितलं, दादा मी तिथं बघितलंय. तर मी त्यांना रिप्लाय दिला आणि मी त्या ठिकाणी आता पोहोचायचा प्रयत्न पण करेन, पण ती त्या लोकेशनला एका लोकेशनला थांबन हे असं काय मला वाटत नाही. कारण तर ती तिथून लगेच निघून जाते, ती एका ठिकाणी कुठं थांबच नाही आहे. अजून मी या माध्यमातून फक्त मित्रांनो माझा संसार वाचवण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही मला खरंच वाईट बोलू नका. अजून रितूला पण तुम्ही जे म्हणजे वाईट कमेंट आलं ना, रितूला तुम्ही काय काय जण बोलले बाबा रितूला की हे सगळं तू करू नको, जा तुझ्या पुरीकडे बघून तर माघारी जा, हे कर. तुम्ही जे समजवण्याचा प्रयत्न करताय ती समजून घेत नाहीये. तिला आता मी सांगितलं, तिच्या घरच्यांनी सांगितलं, तुम्ही सांगितलं, ती कोणाचंच ऐकत नाही. तिच्या मनामध्ये इतका राग भरला ना माझ्याविषयी की ती त्या गोष्टी समजू शकत नाहीये. जेव्हा तिचा राग शांत होईल ना तेव्हा तिला ह्या गोष्टीचा पश्चाताप नक्कीच होणार आहे. अजून माझ्याकडनं चुकी रागाच्या भरात बाबा मी काय बोललो असेल तर मला तुमचा छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ समजून माफ करा. कारण तर मी हे म्हणजे प्रसिद्धीसाठी नाही हे करत मित्रांनो. तुम्ही माझ्या घरी येऊन बघू शकता की हे खरं आहे का खोटं आहे. तुम्ही असा अंदाज नाही लावू शकत की मग व्हिडिओ बघून तुम्ही अंदाज नाही लावू शकत की हे सगळं खोटं आहे, हे सगळं खरं आहे. तुम्हाला माझी रिअल परिस्थिती जाणून घ्यायची असेल ना तर तुम्ही खरी माझ्या घरी या, माझ्याशी संपर्क साधा की बाबा तुम्हाला त्या गोष्टी तर मग नंतर खरं वाटतील. तर मी काय चुकीचं बोललो असेल तर मला माफ करा. मी एवढं बोलून तुम्हाला माझा व्हिडिओ संपवतो.